जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट्स आणि महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सगळ्यात आधी दौंड ग्रुप आठ ची आपण अपडेट पाहणार आहोत, सॉरी ग्रुप पाच ची अपडेट पाहणार आहोत. S R P F S R P F Daund या ठिकाणची एक महत्वाची अपडेट आहे. आता S R P F Daund या ठिकाणी मुलांचे डॉक्युमेंट चेकिंग करण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. ओके, मुलांचे जे काही डॉक्युमेंट आहे ते चेकिंग करण्यासाठी मुलांसाठी बोलवण्यात आलं होतं. साधारणतः एकोणतीस जुलै ते एकतीस जुलै म्हणजे एकोणतीस ते एकतीस या दरम्यान मुलांचे कागदपत्र पडताळणी करण्यात आली होती सगळे ओरिजिनल डॉक्युमेंटचं. परंतु त्यांना असं आढळलं की भरपूर मुलं काय आहेत, ऍबसेंट आहेत. ऍबसेंट असल्यामुळे परत यांची मुदत वाढवली आहे. साधारणतः एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबर पर्यंत मुदत वाढवलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट चेक झालेले नसतील असे विद्यार्थी या एक ते तीन सप्टेंबर मध्ये जाऊन परत आपला एकदा डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या महत्वाचे अपडेट्स आहेत. त्याचबरोबर मित्रांनो S R P F Nagpur या ठिकाणची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे, मेरिट यादी प्रसिद्ध झालेली आहे. आता मेरिट बद्दल तर मी काय बोलणार नाहीये. तर बघा, संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, तिथून डाउनलोड करून घ्या, तिथून जॉईन करून घ्या आणि संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्ही नागपूरची पाहू शकतात. आता महत्वाचा घटक आला तो म्हणजे मुंबई पोलीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस संदर्भात सुद्धा आत्ताच आज सुद्धा हॉल तिकीट जनरेट झालेले आहेत. भरपूर मुलींना हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे, मुलांना हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर आपली प्रोफाईल चेक करून घ्या, त्या ठिकाणी हॉल तिकीट कदाचित तुमचं जनरेट झालेलं असेल मुंबई शिपाईसाठी. त्याच्यानंतर मुलांचं मुंबई चालकचं ग्राउंड अजून चालू आहे, अजून चालकचं ग्राउंड संपलेलं नाही. जोपर्यंत चालकचं ग्राउंड संपत नाही तोपर्यंत शिपाई पदाचं चालू होणार नाही. अनेक मुलं म्हणतायत की सर अजून आम्हाला किती वेळ भेटेल, काय भेटेल. तर पहा मित्रांनो, मुंबईला जागाही जास्त होत्या आणि फॉर्म सुद्धा खूप जास्त प्रमाणात आले होते. इव्हन चालकचे सुद्धा खूप जास्त प्रमाणात फॉर्म आले होते. त्यामुळे साधारणतः दहा ते पंधरा तारखेपर्यंत जोपर्यंत चालकचं पूर्णपणे मुलांचं ग्राउंड संपत नाही तोपर्यंत शिपाई पदाचं चालू होणार नाही. बाकी मुलींची प्रक्रिया जी आहे ती आता फास्ट मध्ये चालू आहे. पटापट जवळपास तीन ते चार हजार मुली किंबहुना पाच हजार मुली दिवसाला एका दिवसात एका ग्राउंडवरून काढायचं त्यांचा प्लॅन आहे. एवढं मुलींचं ग्राउंड घेण्याचा प्लॅन चालू आहे, त्यामुळे फास्ट प्रोसेसमध्ये कार्य काम चालू आहे. भरपूर मुलींना आता हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. मित्रांनो, भरपूर ठिकाणी मुलींना ग्राउंड हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. तुमचं झालं नसेल तर तुम्ही चेक करून घ्या, प्रोफाईल चेक करून घ्या, येऊन बघा. त्याच्यानंतर मित्रांनो, मुंबई पोलीसवाल्यांचा आणखी मला एक प्रश्न आला होता, म्हणजे भरपूरच प्रश्न आले होते. मुलं म्हणतायत, सर काही कारणास्तव मी ग्राउंडच्या ठिकाणी पोहोचू शकलो नाही, ज्या दिवशी माझी तारीख होती त्या दिवशी मला मी पोहोचू शकलो नाही, किंवा ट्रेनमुळे प्रॉब्लेम, पावसामुळे प्रॉब्लेम किंवा इतर कारणामुळे प्रॉब्लेम, तर मला जाता येईल का, परत एक्झाम देता येईल का, परत मला घेतील का? तर मित्रांनो, शंभर टक्के शेवटचे काही दिवस ज्या मुलांचं ग्राउंड देता आलं नाही यांच्यासाठी चालू असणार आहे. म्हणजे जरी तुमचं काही कारणास्तव तुम्हाला ग्राउंड देता आला नसेल तरी टेन्शन घेऊ नका. शेवटच्या दिवशी ते तारीख डिक्लेअर करतीलच, परिपत्रक सुद्धा देतीलच. त्या दिवशी तुमचं मैदानी चाचणी शंभर टक्के होईल. त्यामुळे टेन्शन नका घेऊ, जास्त ताण नका घेऊ, आपलं प्रॅक्टिस चालू ठेवा. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो ह्याच महत्वाच्या अपडेट होत्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.